नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, कोकणातलो सगळ्यात मोठो सण सुरू झालो आहे. होळी आणि गणपती हे कोकणातले सगळ्यात मोठे सण. होळी होळीक आता सुरुवात झालेली आहे कोकणात आणि कोकणातला वातावरण एकदम उत्साहाने भरून रावला. सगळी लोक कोकणात गेलेली आहेत आणि आता कोकणात सोंगांचा राज्य असा. सोंगा प्रत्येक गावात आता नाच करतात आणि ही सोंगा दोन दिवस कोकणी माणसाचा मन बलवतील. मंडळी, अशीच सोंग सध्या आपल्याला राजकारणात दिसतायत. ही सोंग मागच्या काही वर्षांपासून आपलं मनोरंजन करतायत, फक्त त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असायला हवा. आज या सोंगांमुळेच आपलं मनोरंजन होत आहे आणि ही सोंग ही उघड्यावर पडत आहेत. मंडळी, सगळ्यात मोठं सोंग भारतीय राजकारणातलं सगळ्यात मोठं सोंग म्हणजे अरविंद केजरीवाल होतं. अरविंद केजरीवाल राजकारणात आले ते म्हणजे मी इमानदार आहे, मी माझ्याकडे सच्चाई आहे आणि बाकी सगळे चोर आहेत. त्या अरविंद केजरीवाल यांच्यावर सध्या ईडीने कारवाई केलेली आहे आणि त्या कारवाईत अरविंद केजरीवाल हे तुरुंगात आहेत. साडेआठशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार इमानदार व्यक्तीने केलेला आहे. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर एकोणपन्नास कोटी हे हवाला रॅकेट मार्फत अरविंद केजरीवाल यांना मिळाले असं म्हटलं जात आहे. आणि त्यामुळे अरविंद केजरीवाल यांना आता जामीन मिळणं जवळजवळ अशक्य आहे. अरविंद केजरीवाल आता तुरुंगात राहणार एवढं निश्चित आहे. मंडळी, तसंच एक दुसरं मोठं सोंग हे आपण महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्याने बघितलेलं आहे आणि ते सोंग म्हणजे तेल लावलेला पैलवान अर्थात sharadpawar. sharadpawar हे देखील एक सोंगच होतं, कारण मीडियाने एकत्र येऊन त्याचं गारूड निर्माण केलं होतं आणि महाराष्ट्र म्हणजे sharadpawar असं एक समीकरण या मीडियाने तयार केलं होतं. पण मित्रांनो, सोंग सोंगच असतं. होळीचे चार दिवस गेले की सोंगा कैच्या काही गायब होतात आणि तसंच झालंय मित्रांनो, sharadpawar नावाचं सोंग हे आता हळूहळू गायब व्हायला लागले.
sharadpawar यांनी राजकारण केलं, पण ते कधीही स्वबळावर सत्तेत येऊ शकले नाहीत. इतकंच काय मित्रांनो, तर सत्तेत येण्यासाठी ज्या ज्या जागा लागतात त्यापैकी साठ पेक्षा जास्त जागाही त्यांनी कधी मिळवून दिल्या नाही. अशी ही शरद पवारांची एकंदरीत महती आहे. पण ते सत्तेत राहिले, कायम सत्तेत राहिले, तडजोडी करत राहिले आणि त्यामुळे मित्रांनो त्यांचं एक गारूड निर्माण झालं. शरद पवार अमक्या ठिकाणी गेले, काहीतरी चाल आहे, शरद पवार हे बोलले, काहीतरी राजकारण शिस्त आहे, सातत्याने ऐकत आलो. एक कालचा मुलगा आला आणि त्यांनी शरद पवारांचं ढोंग सगळं बाहेर काढलं आणि तो कालचा मुलगा म्हणजे निश्चितच देवेंद्र फडणवीस. त्यांनी शरद पवार हे काय आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं आणि ते एक सोंग उघडं पडलं. मंडळी, तसंच एक सोंग हे मागच्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात पुढे येत आहे आणि ते सोंग आहे अर्थातच उद्धव ठाकरे. मंडळी, उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर आपली क्षमता नाही, आपण ते काम करू शकत नाही आणि जे केलं ते घरी बसून केलं, हे हळूहळू बाहेर आलं. हे सोंग होतं मित्रांनो, कारण मूळ जे होतं ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते. त्यांनी शिवसेना स्थापन केली. इतकंच नाही मित्रांनो, तर शिवसेना वाढवली. राज्यातला एक प्रमुख पक्ष इथपर्यंत शिवसेनेला नेऊन ठेवलं, सत्ता मिळवून दिली शिवसे शिवसेनेला. पण त्यांच्या चिरंजीवांनी जे बाळासाहेबांचं सोंग होतं त्यांनी त्या सगळ्याचा मातीमोल करून टाकला. कारण मित्रांनो, केवळ सत्ता गेली नाही तर बाळासाहेबांनी स्थापन केलेला पक्ष देखील संपला. एका सोंगाने दुसऱ्या सोंगाशी संघ केला, म्हणजे उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांशी संघ केला, जे बाळासाहेबांनी स्पष्ट सांगून ठेवलं होतं की कोणत्याही परिस्थितीत शरद पवार यांच्याशी राजकीय संबंध ठेवायचे नाही, ते ऐकलं नाही. आणि तिथे एका सोंगाचा दुसऱ्या सोंगाशी मेल झाला आणि खरं सोंग हे उघडकीस आलं. आहे की नाही गंमत? ते एक सोंग या महाराष्ट्राने बघितलं. rahulgandhi या एक मोठा सोंग आहे. rahulgandhi हे काँग्रेसचे करता धरता करविते आहेत आणि दोन यात्रा त्यांनी पूर्ण केलेल्या.
rahulgandhi यांच्यात क्षमता नाहीये. rahulgandhi हे काही नरेंद्र मोदी यांना पर्याय ठरू शकत नाही, पण काँग्रेसवाल्यांना कोणतरी गांधी घराण्यातला व्यक्ती लागतो आणि त्यांनी rahulgandhi नावाचं एक सोंग उभं केलं. त्या राहुल गांधीला बिचाऱ्याला भारतीय राजकारण, संस्कृती याबद्दल काहीही माहित नाही, पण आपणच किती मोठे आहोत किंवा आपण कसे धूर्त राजकारणी आहोत हे rahulgandhi याने आपल्या मनामध्ये फिट केलंय आणि त्यामुळे त्या धुंदीत ते बोलत असतात, ते वागत असतात आणि त्यातून ते स्वतःच हसं करून घेतात. इतकंच नाही मित्रांनो, तर rahulgandhi यांना बघणाऱ्यांना बघणाऱ्यांचं तसंच ऐकणाऱ्यांचं मनोरंजन करत असतात. कोकणातली सोंगा पण त्यासाठीच असतात, मनोरंजन करूकच असतात आणि त्यामुळे rahulgandhi हे एक मोठं सोंग आहे. आणि मित्रांनो, मी जरांगे पाटील यांना कसं विसरू? मनोज जरांगे हे मागच्या काही दिव-, दिवसांपासून, महिन्यांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात, मी मुद्दाम राजकारण म्हणतोय, हे एक नवं उभं करण्यात आलेलं सोंग आहे. जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी सगळं आंदोलन सुरू केलं, पण मराठा आरक्षण बाजूला राहिलं आणि जरांगे फडणवीस यांना टार्गेट करायला लागले. कारण जरांगे हे स्वयंभू नव्हते, ते अर्थातच पवार आणि उद्धव ठाकरे यांनी उभं केलेलं सोंग आहे. हे मी नाही, हे खुद्द फडणवीस सांगतायत. आणि त्यामुळे ते सोंग हे किती दिवस राहणार, किती दिवस कायम राहणार हाही प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे जरांगे नावाचं सोंग देखील या ह्याच्यात पुढे पडले. आणि सगळ्यात मोठं सोंग मित्रांनो, की हे जे सगळे राजकीय पक्ष जे भाजपच्या विरोधात एकत्र आलेले आहेत, ते सगळे राजकीय पक्ष म्हणजे इंडी आघाडीचं सोंग. काँग्रेसचं सोंग काय होतं हे आता प्रत्येकाला समजलेलं आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय मोठ्या प्रमाणात या देशाची हानी केली आणि काँग्रेसच्या नेत्यांनी कशी स्वतःची घरं प-, भरली हे सगळं हळूहळू उघडकीस आलेलं आहे. त्या सोंगाच्या नावाखाली इतर छोटे छोटे राजकीय सोंग एकत्र आली आणि इंडी आघाडीचं मोठं सोंग उभं राहिलं. आता हे सोंग उभं राहिलं की नाही राहिलं हेही तितकंच महत्वाचं आहे, कारण एका बाजूला दिसतंय की सोंग उभं राहिलेलं नाहीये, पण दुसऱ्या बाजूला जी छोटी छोटी सोंग एकत्र येतात ते म्हणतात नाही आमचं मोठं सोंग आहे.
आणि तिथेच खरी गंमत आहे. आता मित्रांनो, ही सगळी सोंग एकत्र आलेली आहेत आणि ती भाजपला डोंगपोंग काढत आहे. मंडळी, आमच्या कोकणात एखादा भांडा असता, त्याका त्या त्या भांडा पडला खाली की त्याका ढोंगा पोंगा येतो, म्हणजे त्याच्यावर उंचवटे खोल खोलगट भाग असे येतात, त्याला कोकणात ढोंगा पोंगा म्हणतात. भाजप विरोधक हे असेच ढोंगा पोंगा सध्या काढतायत. sharadpawar म्हणाले भाजप यावेळेस काही सत्तेत येत नाही, काढला पोंग. केजरीवाल म्हणतात भाजप शंभरच्या आत राहील, काढला पोंग. अशी पोंगा सातत्याने निघत आहेत. सकाळी नऊ वाजताचा तो बोंगो तो वाजताचा मित्रांनो, तो तर रोज पोंगा काढता. पण त्यामुळे मित्रांनो ही सोंग उघडकीस आलेली आहेत. त्या डोंगा पोंगाने भाजपचं काहीही नुकसान झालेलं नाही, हेही तितकंच खरंय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा आणि गाववाल्यानो, होळीयेक गावात गेला जरा जपून राहा आणि आंबे फणस कसे हत, काजिये कशी लागले हत ह्या आमका जरूर कळवा. मंडळी नमस्कार.